नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यातील चरई येथील सेंट जॉन चर्चमध्ये मोठ्या उत्साहात ख्रिसमस साजरा करण्यात आला. ठाण्याच्या संस्कृती आर्ट फेस्टिवलमध्ये यंदा गुंजणार जय श्रीरामचा जयघोष आणि डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची दुसऱ्यांचा एकेरीत उल्लेख करायची कायमची संस्कृती आनंद परांजपे. ख्रिसमसनिमित्त शहरातील सेंट जॉन the Baptist चर्चमध्ये रविवारी जगात शांतता नांदावी तसंच परस्परातील प्रेमभाव वृद्धिंगत व्हावा यासाठी ख्रिस्ती बांधवांतर्फे प्रार्थना करण्यात आली. नाताळसह नववर्षाच्या शुभेच्छांच्या वर्षावात प्रभू येशूचा जन्मोत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. नाताळनिमित्त रविवारी रात्री दहा वाजता उत्सवाला प्रारंभ झाला. मध्यरात्री बारा वाजल्यानंतर येशूचा जन्मदिवस ख्रिस्ती बांधवांतर्फे साजरा करण्यात आला. सर्व चर्चमध्ये शांती आणि प्रेमभावना एकमेकांमध्ये नांदण्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करावा असं सांगत शुभेच्छा संदेश देण्यात आला. ख्रिसमसनिमित्त चर्चमध्ये आकर्षक विद्युत रोषणाई तसंच सजावट करण्यात आली. प्रभू येशूंच्या जन्मोत्सवाचे देखावे साकारण्यात आले होते. मध्यरात्री ख्रिस्ती बांधवांनी चर्चमध्ये हजेरी लावून प्रार्थना करत एकमेकांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या. बच्चे कंपनीनं देखील एकमेकांना शुभेच्छा देण्यासह भेटवस्तूंचं आदानप्रदान करत असतानाच दिसून आलं. तर चर्च बाहेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीनं सर्व ख्रिस्ती बांधवांना केकचं वाटप करत नाताळ आणि नूतन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. ठाण्यातील संस्कृती आर्ट फेस्टिवलमध्ये यंदा अयोध्येतील श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात येणार असून संपूर्ण उपवन तलाव परिसर राममय होणार आहे. त्यामुळे नववर्षात बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेची अनुभूती ठाणेकरांना घेता येईल. बारा ते पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या या फेस्टिवलचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असून फेस्टिवलला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसंच अन्य मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती आमदार प्रताप सरनाईक यांनी पत्रकार परिषदेत दिली. आमदार सरनाईक फाउंडेशन विहंग प्रस्तुत संस्कृती आर्ट फेस्टिवल दोन हजार चोवीस यंदा जय श्रीरामच्या संकल्पनेनुसार साजरा होतोय. या फेस्टिवलबाबत माहिती देताना आमदार सरनाईक यांनी बारा जानेवारी रोजी सायंकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन होणार असून पद्मश्री अनुराधा पौडवाल यांच्या भक्तिरंग या महनीय गायनाने फेस्टिवलचा आरंभ होईल. दुसऱ्या दिवशी पद्मश्री मालिनी अवस्थी श्रोत्यांना अवध आणि बनारस येथील लोकसंगीताच्या सुरांनी आणि स्वरांनी मंत्रमुग्ध करतील. तिसऱ्या दिवशी भारतीय पार्श्वगायक स्टेबलबिन यांच्या गाण्यांचा आस्वाद घेता येणार असून चौथ्या दिवशी अष्टपैलू गायक दिव्यकुमार आपल्या लोकसंगीताचा बाज असलेल्या कार्यक्रमातून श्रोत्यांचं मनोरंजन करणार आहेत.
उत्सवातील चारही दिवस आध्यात्मिक गुरु, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील प्रभूती तसंच विविध महनीय व्यक्ती इत्यादी सहा लाख रसिक उपस्थित राहणार असल्याचं आमदार सरनाईक यांनी यावेळी सांगितलं.
वाट बघत असतात तो उपवन येथील संस्कृती आर्ट फेस्टिवलला बारा जानेवारी रोजी सुरुवात होणार आहे. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते या फेस्टिवलचं दिमाखदार उद्घाटन होणार आहे संध्याकाळी सहा वाजता. आणि बारा तेरा म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा जानेवारी रोजी हा फेस्टिवल आहे. या फेस्टिवलमध्ये प्रामुख्यानं पद्मश्री अनुराधाजी पौडवाल, तेरा जानेवारीला प्रथमेश लवाटे, मुग्धा वैशंपायन, स्पृहा जोशी, तेरा जानेवारीला पद्मश्री मालिनी अवस्थी, तेरा जानेवारीला संध्याकाळी अनघा पेंडसे, चौदा जानेवारीला सकाळी पद्मश्री प्रल्हाद सिंग टिपलिया, चौदा जानेवारीला संध्याकाळी उत्कृष्ट असलेले पार्श्वगायक स्टेबिन बेन, चौदा जानेवारीला संध्याकाळी साडेसात वाजता संजीवनी भेलांडे, पंधरा जानेवारीला संध्याकाळी सहा वाजता पार्श्वगायक दिव्या कुमार आणि पंधरा जानेवारीला संध्याकाळी सात वाजता पुरंग तरंगच्या स्टेजवर पूजा गायतोंडे यांची गायकी, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत कलाकारांचा परफॉर्म या परिसरामध्ये होणार आहे. त्याचबरोबर देशातल्या विविध कलाप्रेमींसाठी एक पर्वणी म्हणून स्टॉल्स त्या ठिकाणी असणार आहे आणि त्या स्टॉलच्या माध्यमातून वेगवेगळे कलाकार मंडळींनी तयार केलेली कलेची साहित्य ह्या स्टॉलच्या माध्यमातून सगळ्यांना खरेदी सुद्धा करता येईल.
महापालिका क्षेत्रात दररोज निर्माण होणाऱ्या कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीनं विल्हेवाट लावण्यासाठी डायघर इथे कचऱ्यापासून वीज निर्मितीचा प्रकल्प उभारण्यापाठोपाठ आता पालिकेनं शहराच्या विविध भागात कचरा विल्हेवाट प्रकल्प उभारणीवर लक्ष केंद्रित केलंय. कोलशेत आणि गायमुख भागात कचऱ्यापासून खतनिर्मितीचा प्रकल्प उभारणीची कामं सुरू आहेत. या प्रकल्पामध्ये दररोज एकशे तीन टन कचऱ्याची विल्हेवाट लावली जाणार आहे. यातील कोलशेतचा प्रकल्प येत्या पंधरा दिवसात तर गायमुखचा प्रकल्प दोन ते तीन महिन्यात कार्यान्वित होईल. तसंच या प्रकल्पामुळे कचऱ्याची परिसरातच विल्हेवाट लावली जाणार असल्यानं कचरा वाहतूक खर्चात बचत होईल असा दावा प्रशासनाकडून करण्यात येतोय. पालिका घनकचरा विभागाच्या माध्यमातून कोलशेत परिसरात तीस टनचा कचरा विल्हेवाट प्रकल्प उभारण्यात येतोय. हा प्रकल्प पुढील पंधरा दिवसात सुरू करण्यात येईल असा दावा पालिका प्रशासनानं केलाय. गायमुख भागात शंभर टन कचरा विल्हेवाट प्रकल्प उभारण्यात येतोय. या ठिकाणी ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करून खतनिर्मिती केली जाणार आहे. हा प्रकल्प सुद्धा पुढील दोन ते तीन महिन्यात कार्यान्वित केला जाईल असा दावा पालिकेनं केलाय. तसंच शहराच्या इतर भागातही अशाच प्रकारचे छोटे प्रकल्प उभारण्यावर पालिकेनं लक्ष केंद्रित केलंय. या प्रकल्पांमुळे परिसरातील कचऱ्याची तिथेच विल्हेवाट लावली जाणार असल्यानं कचरा वाहतूक खर्चात बचत होईल.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. A T M, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
ठाणे किंवा राज्यातील कोणत्याही महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांना जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल, संबंधितांवर गुन्हेही दाखल केले जातील असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अलीकडेच दिलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर अनधिकृत बांधकामांवर कारवाई न केल्याचा ठपका ठेवून कळवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त सुबोध ठाणेकर यांना सक्तीच्या रजेवर पाठवल्याची माहिती पालिका प्रशासनानं दिली आहे. मुख्यमंत्र्यांच्या या आदेशानंतर ठाण्याचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी कळवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त सुबोध ठाणेकर यांना पंचेचाळीस दिवसांच्या सक्तीच्या रजेवर पाठवण्याची कारवाई केली होती. कळवा प्रभाग समिती क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांवर वेळोवेळी सूचना देऊनही अशा बांधकामांवर कारवाई केली नसल्याचं रोडे यांनी आपल्या आदेशात म्हटलंय. ठाणेकर यांच्यावर कारवाईच्या मागणीसाठी यापूर्वीही ठाणे महापालिका मुख्य भवनासमोर काही नागरिकांनी फलकबाजी केली. त्यावेळेला ठाणेकर हे चर्चेत आले होते. आताही त्यांना निलंबनाऐवजी सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. महापालिकेच्या कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात अठरा रुग्णांच्या झालेल्या मृत्यू प्रकरणी नेमलेल्या समितीनं दिलेल्या नोटिशीला समाधानकारक उत्तरं न दिल्यानं दोघा डॉक्टरांवर कर्तव्यात हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. त्यानंतर सहयोगी प्राध्यापक डॉक्टर दीपा वंजन आणि सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर महेश मोरे यांचं पालिकेनं निलंबन केलंय.
कळवा रुग्णालयात बारा ऑगस्टला रात्री साडेदहा ते तेरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठपर्यंत अठरा रुग्णांचा मृत्यू झाला होता. या घटनेनं खळबळ उडाली होती. त्याआधीही दहा ऑगस्टला एकाच दिवसात रुग्णालयामध्ये पाच रुग्णांचा मृत्यू झाला होता. एका पाठोपाठ घडलेल्या या मृत्यूकांडामुळे विरोधी पक्षासह सत्ताधारी लोकप्रतिनिधींनीही रुग्णालयाच्या कारभारावर टीका केली होती. तेरा रुग्ण हे अतिदक्षता विभागातील आणि पाच रुग्ण सर्वसाधारण वॉर्डमधील होते. दोघांनी समाधानकारक उत्तरं न दिल्यानं निलंबनाची कारवाई केल्याची माहिती उपायुक्त उमेश बिरारी यांनी दिली. मृत्यू झालेल्या बहुतांश रुग्णांना शेवटच्या क्षणी आणल्याचा बचावात्मक पवित्रा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर अनिरुद्ध माळगावकर आणि अधिष्ठाता डॉक्टर बारोट यांनी घेतला होता. मात्र या घटनेच्या चौकशीसाठी जिल्हा शल्यचिकित्सकांसह पाच जणांची चौकशी समिती नेमून चौकशीमध्ये दोषी आढळणाऱ्यांवर कारवाईचा कारवाईचा बडगा उगारण्याचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. समितीचा अहवाल येऊनही त्यावर कारवाई झाली नव्हती. त्यानंतर अधिवेशनातही दोषींवर कारवाईचं आश्वासन राज्य सरकारनं दिलं. या दोन्ही प्राध्यापकांची विभागीय चौकशी सुरू राहील असं पालिकेच्या वतीनं सांगण्यात आलं. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची दुसऱ्यांचा एकेरीत उल्लेख करायची कायमची संस्कृती आहे. हसन मुश्रीफ हे आव्हाड यांना राजकारणात कधी चितपट करतील ते त्यांना कळणार देखील नाही. ज्यांनी बाबरी मशीद पाडली, ज्यांनी मराठवाडा विद्यापीठ नामांतराला विरोध केला त्यांच्याबरोबर आव्हाड तुम्ही मंत्री का झालात, असा घणाघात राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते, ठाणे आणि पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी केला आहे. मी डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब असा उल्लेख करतो, एकेरीत उल्लेख करायची आमची संस्कृती नाही, पण डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांनी महाराष्ट्र राज्याचे मंत्री हसनजी मुश्रीफ यांचा एकेरी उल्लेख करत टीका केली आहे. आव्हाड यांची दुसऱ्यांचा एकेरीत उल्लेख करायची कायमची संस्कृती आहे. एकेरीत उल्लेख करून अनेकांचा अपमान ते करत असतात. माझी त्यांना एवढीच विनंती आहे की हसनजी मुश्रीफ साहेब हे कोल्हापूरच्या लाल मातीतून येतात, पैलवान आहेत, त्यांच्याशी फार डावपेच करू नका. कधी ते तुम्हाला राजकारणात चितपट करतील ते तुम्हाला कळणार देखील नाही, असा टोला देखील आव्हाड आनंद परांजपे यांनी आव्हाड यांना मारला आहे.
इतिहासामध्ये आहेत ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब आहेत की दोन विरोधी विचारधारा कधीही एकत्र येऊ शकत नाहीत. पाच हजार वर्षापासून इतिहास आहे की दोन विचारधारा कधी येऊ शकत नाहीत आणि शिवशाहू फुले आंबेडकर इथे हृदयामध्ये असायला लागतं. ह्यांचं सोयीचं राजकारण आहे. एका मांडीवर शिवशाहू फुले आंबेडकर आणि एका मांडीवर गोळवलकर गुरुजी. मग दोन हजार एकोणीस साली आपण आपल्या एका मांडीवर शिवशाहू फुले आंबेडकर बसवलं आणि ज्यांनी बाबरी मस्जिद पाडली, ज्यांनी मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराला विरोध केला, त्या पक्षाबरोबर आपण मंत्री झालात ना, सत्तेमध्ये सहभागी झालात ना. मग त्या दोन विरोधी विचारधारा नव्हत्या का? मग त्यावेळेला आपण जसं ह्यावेळेला सही केल्यावर बाहेर येऊन जयंत पाटील साहेबांना सांगितलं की माझी सही ग्राह्य धरू नये, तसं त्यावेळेलाही जयंत पाटील साहेबांना आपण विनंती करायची होती की माझ्या हृदयामध्ये शिवशाहू फुले आंबेडकर आहेत, त्यामुळे मी ज्या पक्षाने बाबरी मस्जिद पाडली त्यांनी त्याची जबाबदारी घेतली, ज्यांनी मराठवाडा नामांतराला विरोध केला त्या पक्षाच्या मुख्यमंत्री होत असताना त्या मंत्रिमंडळामध्ये मी मंत्री म्हणून शपथ घेणार नाही, अशा प्रकारची विनंती तर आपण त्यावेळेलाही जयंत पाटलांना केली असती तर बरं झालं असतं.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्यातील चरई येथील सेंट जॉन चर्चमध्ये मोठ्या उत्साहात ख्रिसमस साजरा करण्यात आला. ठाण्याच्या संस्कृती आर्ट फेस्टिवलमध्ये यंदा गुंजणार जय श्रीरामचा जयघोष आणि डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची दुसऱ्यांचा एकेरीत उल्लेख करायची कायमची संस्कृती आनंद परांजपे. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर कोलवाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.